हे बघा मित्रांनो, ती गाठ गेली आहे का आता, एकदम कमी झाली, एकदम नावापुरती आहे फक्त. हे बघा, हे बघा, हे बघा, दात दाखवतो बघा, दात दाखवतो बघा, दाखव रे दात. हां दाखवतो दाखवतो. फायनली मित्रांनो, त्या दिवशी आपण आलेलो आपल्या देवाच्या दरबारात, पण आपल्याला आपला देव काय भेटला नव्हता, पुण्याला गेलेला. आज पुन्हा आलोय खास तुमच्यासाठी. त्या दिवशी तुम्हाला मला आपला देव दाखवता नाही आला, आज तुम्हाला दाखवते आपला लाडका, सगळ्यांचा लाडका सोन्या. त्या दिवशी पुण्याला गेलता मला माहीत नव्हतं, मी इथे आलो तेव्हा मला समजलं सोन्या पुण्याला गेलाय. त्यामुळे खूप कमेंट आल्या, विचारून जा विचारून जा, सोन्या असल्यावर जात जा, कारण तुमचं एवढं प्रेम आहे सोन्यावर, ते बघून आपल्याला पण भारी वाटतं. तर मित्रांनो बघून घ्या आता, आता आलाय आपला लाडका वाघ पुण्यावरून, छोटा सोन्या. आणि मालक पण आहेत छोटे जरा, जोकरची मालिश करताय, जोकरची मालिश. त्या दिवशी मित्रांनो जोकरचा मुंबईमधला पहिला फेरा तुम्ही बघितला असेल, आणि पहिल्या फेऱ्यानंतर त्या दिवशी कधी रविवारीच, रविवारी जोकरचा, जोकरची पहिली बिनजोड मुंबईमधली, आणि चांगल्या अंतरात विजयी झाला जोकर. आपण त्या दिवशी उसाटण्याला घेऊन गेलेलो फेऱ्यासाठी, फेरा टाकला, चांगला पळाला. फेऱ्यानंतर डायरेक्ट बिनजोड पकडली. याचं पण हाईट ना मित्रांनो मस्त झाले बघा, सोन्याच्या लेवलला येतोय तो बघा. गपकी ये जोकरे. आणि यांचा मित्रांनो लपडा बघितला नसेल तर तुम्ही आपला मागचा व्हिडिओ बघा जाऊन, कसा खतरनाक लपडा होता मागच्या वेळेस यांचा. या बिचारा गप्प, याचा काय विषय नाही. बकरी आहे गे सोने, ये सुंदर, ये ये सोन्या. सोन्या चोलाला सांगतं पण भीती वाटतं. थोड्या वेळात पकडू आपण सोन्याला, थांबा टाप आल्यावर.
बघा मित्रांनो, परवा दिवशी ना पुसेगावच्या मैदानाच्या दिवशी ना सोन्याला आमंत्रण होता स्पेशल टिटवाळावरून. टिटवाळाला काय सप्ताह होता ना, सप्त्याला सोन्याला बोलवलेला. एक नंबर सजवलेला मित्रांनो, एक नंबर. फोटो आहे का तुझ्याजवळ दोन्ही साईडचा? धरमदा नाही ना, भेटल्यावर मागतो. पंकजकडे आहे ना. मित्रांनो मला फोटो भेटले ना सोन्याचे परवा दिवशीचे सजावटीचे, मी नक्की टाकतो. दोन्ही साईडचे एवढे भारी बनवले ना, विठ्ठल रुक्मिणी बनवले ना, विठ्ठल रुक्मिणी बनवले आणि त्या साईडला पण मस्त सजवलेला मित्रांनो. एवढा सुंदर दिसत होता ना मित्रांनो, खरंच बघण्यासारखा होता. मला भेटले ना ते फोटो, कारण मी नव्हतो ना त्या दिवशी, त्यामुळे. नाही तर मी पण जाणार होतो, पण कामामुळे आपल्याला नाही ॲडजस्ट होत. पण मला फोटो भेटले ना मित्रांनो, मी नक्की टाकेल, या व्हिडिओसोबतच टाकेल. सोन्याचे दोन्ही साईडचे फोटो टाकेल. हे बघा मित्रांनो, ती गाठ गेली आहे का आता, एकदम कमी झाली, एकदम नावापुरती आहे फक्त. हे बघा, मेहनत आहे ना, मालकांची मेहनत आहे, मालकांची. हे बघा, हे पण छोटे मालक आहेत, मालकांची मेहनत. पहिले किती मोठी होती, आता बघा एकदम छोटीशी, म्हणजे त्याचा त्रास होत नाही आता, गाठीचा काय त्रास राहिला नाही. तर तब्येत पण परत बनवत घेतली. कसा आहे मित्रांनो चौदा वर्षाचा आदत, नक्की कमेंट करून सांगा.
पंधरा झालं.
पंधरावा जूनमध्ये लागेल ना, टाईम आहे सहा महिने अजून. जूनमध्ये घेतला होता ना, गटार अमावस्येला घेतला होता, गटार अमावस्येला सोन्या. तो बघा आपल्या धुंदीत, त्याला बी नेलता मित्रांनो त्या दिवशी फेऱ्याला पहिली बार मैदानात. पब्लिक खूप जास्त होती. जोकरी का मारतं, का मारतं, का मारतं मला, का मारतं
मी कुठे तू दहा पंधरा मिनिटं चल नाही तुझ्या बरोबर ना माझं नाव.
जोकरी? हे हे बघा, तो मोठा सोन्याला चोलाला सांगता गेले. बघू आता कधी फेरा पडतो यांचा. फेरा तर नाही होणार जोकरचा आणि याचा सोन सुंदर सोन्याचा. मला वाटतं डायरेक्ट शर्यतच करतील यांची आता. बघू कोणच्या जमते. हे बघा, हे बघा, दात दाखवतो बघा, दात दाखवतो बघा.
दाखव रे दात. हां दाखवतो दाखवतो. बघा मित्रांनो किती दाती आहे, तो दाखवतो दात. जोकरे यो बघा आता कसा येईल. जोकरे जोकर, ए जोकर, ऐ इकडे चाले जोकर जोकर ये चल. ए शी काय खात जोकर ये, काहीतरी खायला भेटले. तुझी दुश्मनी आहे. चले जोकर, आपली दुश्मनी नाही ना, काहीतरी भेटले त्याला खायला. डायरेक्ट डायरेक्ट हमला हमला अचानक हुआ. हा असं सांग ना, चोल मग चोलतो ना मी, मारू नको ना तू. आता सोन्याला चोलाला ब्रश आणले ग, बारक्याने सोन्याला चोलाला ब्रश आणले. बघू आता सोन्या जवळ येतं का. येईल, ब्रश आणल्यावर येईल. समलो ना, टाप नाही. हा व्हेरी गुड सोनी गपरे. मला नाही हात लावून देत, मला नाही हात लावून देत, जाऊ दे. मला असं नाही हात लावून देत, टाप लावल्यावर बरोबर मग सगळ्यांना हात लावून देत. मी पण चोलतच होतो ना त्याला, बरोबर मालकाला बरोबर हात लावून देतो, आपल्याला नाही देत. बस. थोड्या वेळापूर्वी बघितलं ना मित्रांनो कसा चकाचक होता, धुतलेला एकदम चकाचक. यांना नाही धुतला, याला धुवून ठेवला होता. इकडं बघा आता दहा मिनिटा पहिले कसा चकाचक होता ना, आता बघा. ती बा गौरी
माझ्या पोरांनी माझ्या पोरं.
गप, ए मरशील त्याला. अरे तिला बघून डापरला, माती घेत होता.
कसा झाले बघा मित्रांनो, त्याला मागले चकाचक होता ना थोड्या वेळापूर्वी, एकदम मस्त चकाचक होता. तिला बघून लगेच डापारला. सोन्याची मैत्रीण गौरी, सोन्यांचे सुपुत्र आणि सोन्या.
फेकून धर, फेकून धर.
जास्त टाईट आहे, जास्त टाईट आहे सामर्थ्य, थोडा करलोच.
जास्त हा बस.
बस झाला, बस झाला. एक पेज टाक ना अजून,
राहू दे.
किती रे?
एकच
ए टाक ना.
ग.
एक पेज मार.
आता उलटी मारली तिथं.
नको नको राहू दे.
त्याला का होतं?
हे साईडनं मारले म्हणजे.
त्याला का होतं?
अरे हे साईडनं मारले, सुटणार नाही ना.
ए
हे चल, ह्यो कासरा बांध तिथं मार.
कासरा पण
थांब जरा, बैल आतमध्ये घेतला, थांब. आगरी मग तेवढं चाललंय.
सगळ्यांना मित्रांनो आतमध्ये घेतले आणि सगळ्यांना खाना पण टाकले बघा.
यो बादशाह बसले बसू दे, त्याला त्रास नाही द्यायचा. आता एक बार उठला ना तो मग बसत नाही लवकर. सुंदर उर्फ छोटा सोन्या, जोकरी, उज्जैन. बकरा आणि मेंढा जरा बिमार मित्रांनो बोलताना केले दवा पाणी, बघू आता थोडा आजारी आहे मेंढा. आपण पण निघू आता, वेळ पण भरपूर झालाय. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र मित्रांनो करायला बिलकुल विसरू नका. आणि ज्यांना ज्यांना सोन्याचे असेच अपडेट पाहिजेत त्यांनी मात्र नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा आपल्याला आणि कमेंट करा पुढचा अपडेट पाहिजे की नाही पाहिजे, त्यासाठी कमेंट करा. चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.